नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण आजपासून घातांक हा टॉपिक सुरू करणार आहोत. तर त्यामध्ये जेवढ्या प्रकारचे टॉपिक असतात ते सगळे टॉपिक आपण काय करणार आहोत, थोडे थोडे कव्हर करणार आहोत. तर पहा मुलांनो, हा जो पहिलं उदाहरण तुमच्या समोर दिलेलं आहे, पाचचा तिसरा घातांक गुणिले पाचचा सहावा घातांक गुणिले पाचचा सातवा घातांक गुणिले पाचचा चौथा घातांक आणि बरोबर किती असा प्रश्न विचारलाय. तर मुलांनो यासाठी पहा, या सगळ्यांचा तुम्हाला पाया समान दिसतोय. जी खालची संख्या असते मुलांनो हिला पाया म्हणायचं आणि हिच्या डोक्यावर जी संख्या लिहिली जाते प्रत्येकाच्या डोक्यावर याला काय म्हणायचंय, घातांक म्हणायचंय. तर यासाठी मुलांनो पाया समान असेल आणि घातांक वेगवेगळा किंवा सारखा असेल तर त्यासाठी एक नियम असतो. तर तो नियम आपण अगोदर पाहूया मुलांनो. तर घातांकाचा हा पहिला नियम आहे मुलांनो, तो म्हणजे असा सांगतो आपल्याला की जर तुम्हाला एक संख्या दिलेली आहे, तिच्या डोक्यावर जर यमवा घातांक आहे आणि गुणिले त्याच संख्येचा एनवा घातांक म्हणजे दुसरा घातांक असेल तर आपल्याला काय करायचं आहे, पाया समान असेल तर तो पाया एकदाच घ्यायचा आहे आणि त्या दोघांच्या घातांकाची काय करून घ्यायची आपल्याला बेरीज करून घ्यायची. हा आपला घातांकाचा पहिला नियम आहे. तर पहा मुलांनो, या नियमाप्रमाणे आपण हे सोडूया. सगळ्यांचा पाया समान आहे तो म्हणजे पाच, तो एकदाच घ्या आणि ते जे घातांक दिलेले आहे त्याची बेरीज करून घेऊ. तीन अधिक सहा अधिक सात आणि अधिक चार. ओके, म्हणजे पाच जसेच्या तसं, मग घातांकाची बेरीज करा, तीन आणि सहा नऊ, नऊ आणि सात सोळा आणि सोळा आणि चार किती झाले मुलांनो वीस. तर अशा प्रकारे याचं उत्तर आलेलं आहे पाचचा विसावा घातांक. म्हणजे हा जो पहिला नियम आपला आहे घातांकाचा, ह्या नियमाप्रमाणे आपल्याला अशा प्रकारची उदाहरणं सोडवायचे आहे. धन्यवाद.